डार्कर जर व्यक्ती असेल, तर त्याने कुठल्या कलरचे आणि काय पॅटर्नचे कपडे घातले पाहिजे जेणेकरून तो छान दिसेल?
हं, हं. सर्वसाधारणपणे सगळ्यांचं म्हणणं असतं, की डार्क व्यक्ती असेल म्हणजे डार्कर कॉम्प्लेक्शन असेल, तर लाईटर शेड्स घ्याव्यात.
हां. हां.
पण हा अगदी ब्लँकेट रूल नाहीये.
हां.
डार्कर व्यक्तीला ब्लॅक किंवा असा थोडासा रेडिश कलरसुद्धा थोडे ब्राईट शेड्स ॲक्चुअली छान दिसतात.
ओके.
रॅदर त्यांनी त्याचा जो डार्क अ, टोन आहे ना स्किनचा तोही उजळ वाटतो थोड्याशा ब्राईट शेड्सनी.
हं. ओके.
म्हणजे ब्राईट ब्लू घातला किंवा थोडासा ऑरेंजची शेड घातली.
हां, हां.
ऑरेंजची ब्राईटकडे जाणारी, डलकडे जाणाऱ्या नाही घ्यायच्या मग शेड्स.
ओके.
थोड्याशा ब्राईटर शेड्स घ्यायच्या. म्हणजे थोडेसे जे डल अ, शेड्स आहेत त्या अव्हॉइड करायच्या. बस, बाकी त्यांना सगळं छान दिसेलच.
ओके.
जसं की आता टी-शर्ट समजा म्हटलं, तर टी-शर्टमध्ये असा मिंट ग्रीन कलर असतो.
हां.
म्हणजे फ्रेश कलर्स जर त्यांनी अ, चॉईस केले ना, तर त्यांना खूप छान दिसतात.
हां.
अ, अ, असंच त्यां ते कुर्तेसुद्धा बघू शकतात.
ओके. ओके.
जेंट्स कुर्तेसुद्धा त्यांना खूप छान दिसतील. जसं की अ, अगदी अ, बेस खादी कलर असतो ना, तो सुद्धा खूप सुंदर दिसतो.
हां.
ब्राइटरकडे जाणारे कुठलेही शेड छान.